खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एक गाव होते. त्या गावामध्ये राम आणि श्याम हे दोन भाऊ राहायचे. राम अभ्यासात हुशार होता, पण श्यामला शाळेत यायचा कंटाळा यायचा. रोज नवीन नवीन कारणे सांगून शाळेत जाणं टाळायचा. पण राम मात्र दररोज आवडीने शाळेत जायचा. श्यामच्या रोजच्या त्रासाला कंटाळून त्याच्या वडिलांनी श्यामला सांगितलं, ठीक आहे, तुला शाळेत जायचं नाहीये ना, तर चल माझ्याबरोबर शेतात. आणि ते रोज श्यामला त्याच्याबरोबर शेतात घेऊन जाऊ लागले. राम मात्र रोज शाळेत जायचा. त्याची दिवसेंदिवस अभ्यासात खूप प्रगती होत होती. असे करत करत खूप दिवस निघून गेले. राम मोठा डॉक्टर झाला आणि श्याम हा दररोज शेतात म्हशी बैल घेऊन जात असे. रामची प्रगती पाहून श्यामलाही वाटले की आपण जर रोज शाळेत गेलो असतो तर आज आपल्यावर ही वेळ आली नसती. त्यामुळे मुलांनो, अभ्यासाचा कंटाळा कधीच करायचा नाही. दररोज शाळेत यायचे. आता तुम्हीच ठरवा, तुम्हाला राम बनायचे आहे की श्याम बनायचे आहे?